तालुक्याच्या एका गावातील घरात दरोडा टाकण्याचा प्रयत्न घर मालकाच्या प्रसंग फसला रात्रीच्या सुमारास घराचे दार तोडत असताना मालकाने केलेल्या आरडा ओरडमुळे दरोडेखोर पळून गेले या प्रकरणी मोनर पोलीस स्टेशनच्या विशेष पथकाने सात आरोपींना अटक केली आहे पालघर तालुक्याच्या ग्रामीण भागात असलेली नाणिवली गावात तेरा जुलैला मध्यरात्री दोन वाजून चाळीस मिनिटांच्या सुमारास प्रसाद विजय पाटील यांच्या घराचा दरवाजा लोखंडी रॉडने तोडत असताना झालेल्या आवाजाने प्रसाद पाटील यांना जाग आली दरडेखोर हे तोंडाला रुमाल बांधून चेहरा झाकलेल्या अवस्थेत लोखंडी रॉडने दरवाजा तोडत होते तसेच त्यांच्या हातात चिकटपट्टी आणि अग्निशस्त्र होते या प्रसंगी घाबरून न जाता प्रसाद पाटील व त्यांच्या कुटुंबियांनी आरडाओरड सुरू केला यामे आपण पकडले जाणार या भीतीने दरोडखोरांनी सोबत आणलेल्या इको या कारमधून घटनासम पळ काढला या प्रकरणी प्रसाद पाटील यांनी मनोर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती या प्रकरणाची पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी गंभीर दखल घेत पोलीस निरीक्षक रणवीर बैस यांच्या नेतृत्वाखाली एका विशेष पथकाची नेमणूक करून दरोडेखोरांना अटक करण्याच्या बाबतीत मार्गदर्शन केले पोलिसांच्या विशेष पथकाने नानिवली येथील घटनाचे भेट देऊन पाहणी केली तसेच तांत्रिक विश्लेषण व गुप्त खबरीच्या माहितीनुसार कासा वळवीपाडा येथून संदीप अशोक वळवी तसेच कासा वळवीपाडा येथे राहणारे तुषार गणेश रटाटे ऋषिकेश भगवान गुरव राहणार कुंच विक्रमगड रामदास रमेश सालकर राहणार देहेरजे विक्रमगड प्रणय गंगाराम गावित राहणार धामणी विक्रमगड अमोल अशोक वांगड वाघाडी ढाणू आणि भरत जयवंत मेढा घाणेगर विक्रमगड या सात आरोपींना ताब्यात घेऊन अटक करून गुन्ह्यात वापरलेली इको कार जप्त करण्यात आली आहे आरोपींनी गुन्हा कबूल केला असून त्यांना पालघर येथील प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी यांच्या न्यायालयात हजर केले असता चार दिवसांची पोलीस कोथडी सुनावण्यात आली आहे या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक संग्राम पाटील हे अधिक तपास करीत आहेत कलम तीनशे एकतीस चार बासष्ट तीनशे दहा चार तीनशे दहा पाच तीनशे बारा सह भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे तसेच गुन्ह्यात वापरलेली एम एच फोर एट बी एच टू एट टू झिरो क्रमांकाची मारुती कंपनीची राखाडी रंगाची इको कार जप्त करण्यात आली असून ही कार मोनोर पोलीस स्टेशन मध्ये जमा करण्यात आली आहे पोलिसांनी दाखवलेल्या का कारवाईने नागरिकांमध्ये पुन्हा एकदा पोलिसांबद्दलचा विश्वास दृढ झाला आहे स्थानिक भागात घडलेल्या गंभीर घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला आणि अत्यंत कुशलतेने काम करत काही तासातच संशयित आरोपींना अटक केली या जलत प्रभावी कृतीमुळे परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे पोलिसांनी सांगितले की गुन्हेगार कोणताही असो तो कायद्याच्या तावडीतून सुटणार नाही हेच आम्ही दाखवून दिला आहे नागरिकांनी देखील पोलिसांच्या कामगिरीचे कौतुक केले आहे